तुमच्यासारखीच फ्रीमध्ये शिकलं. यूट्यूबवरच्या व्हिडिओवरून शिकायचा प्रयत्न केला. पण खरं सांगते, योग्य मार्गदर्शन मिळालंच नाही. हो, मीही सुरुवातीला सगळंच फ्रीमध्ये शिकलं. यूट्यूबवर शेकडो व्हिडिओ बघितले, टिपणं लिहिलं, प्रॅक्टिस केली, खूप वेळ दिला. कौशल्य तर शिकले खूप, पण डोकं फिरवणारं एकच प्रॉब्लेम होता, कोणीतरी हात धरून दिशा दाखवणारं नव्हतं. फ्री गोष्टींनी माहिती मिळते, पण मार्गदर्शन मिळत नाही. आणि तेच माझ्यासोबत झालं. काम मिळायचं, कधी नाही मिळायचं. जरी मिळालं तरी स्टेबल इन्कम नावाची गोष्ट नव्हती. आणि मग मी ठरवलं, इतकं करूनही काही मिळत नसेल तर आता स्वतःवर थोडं गुंतवूया. मी माझ्या डिजिटल स्किलवर छोटीशी इन्व्हेस्टमेंट केली आणि बघा, फक्त काही महिन्यात मी पन्नास हजारपेक्षा जास्त कमवले. हो, घर बसल्या मराठीत मोबाईलवर. म्हणूनच मी तुम्हाला एक गोष्ट मनापासून सांगते, जर अजूनही तुम्ही फ्रीच्या कामात शोध करत असाल तर फ्री कोर्स, फ्री मार्गदर्शन, तर तुम्ही वेळ वाया घालवत आहोत. फ्री गोष्टी तुमचं आयुष्य बदलत नाहीत. ज्ञान मिळतं, दिशा नाही. माहिती मिळते, कमाई नाही. इथं माझं एक वर्ष गेलं. तिथे मी इन्व्हेस्टमेंट केली तेव्हा तीन ते चार महिन्यातच रिझल्ट दिसायला लागलं. जर तुम्हालाही खरंच कमवायचं असेल, प्रगती करायची असेल, घर बसल्या स्वतःचं नाव उभं करायचं असेल, तर आता फ्रीच्या मागे धावू नका. मी जशी बदलले, तुम्हीही बदलू शकता. फक्त एक पाऊल उचलायला लागतो. ज्यांना खरंच सुरुवात करायची आहे, कमेंट बॉक्समध्ये स्टार्ट लिहा, मी तुम्हाला योग्य दिशा दाखवते.